नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. स्वर्गात जाण्याचा खरा हकदार कोण आणि ती कोणती पाप आहे ज्याला केल्यानंतर माणसाला नरकात जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही? आज एका प्राचीन कथेमार्फत आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू की पूजा पाठ, दान, धर्म, जप तप या प्रकारच्या करोडो पुण्याचे कामे केल्यानंतर देखील काही माणसं नरकातच का जातात आणि अत्यधिक घोर पाप केल्यानंतरही काही माणसांना स्वर्गाची प्राप्ती कोणत्या पुण्यामुळे मिळते? असे कोणते पुण्य आहे जे माणसाच्या करोडो पापांचा नाश करते आणि असे कोणते पाप आहे जे त्याच्या करोडो पुण्यांना नष्ट करून टाकते? तर चला मित्रांनो, विलंब न करता सुरुवात करूया. भगवान विष्णू क्षीरसागरात देवी लक्ष्मी सोबत शेषनागाच्या शय्येवर विश्रांती घेत होते. पाण्याच्या लाटा शांतपणे वाहत होत्या आणि आकाशात एक दिव्य शांतता पसरली होती. त्याच वेळी देवर्षी नारद तिथे उपस्थित झाले. त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेच्या रेषा होत्या आणि भगवान विष्णू त्यांना पाहताच म्हणाले, या देवर्षी, क्षीरसागरात तुमचं स्वागत आहे. आज कोणत्या प्रयोजनासाठी आलात? नक्कीच तुम्ही काही महत्त्वाचं वृत्त घेऊन आलात. नारदजींनी भगवान विष्णूंना प्रणाम केलं आणि म्हणाले, हे प्रभू, मी यमपुरीची यात्रा करून आलो आहे. तिथे मी एक अद्भुत घटना पाहिली जी माझ्या समजण्यापलीकडे आहे. मी पाहिलं की काही पुण्य आत्मा नरकात जात होत्या तर काही पापी स्वर्गात. हे पाहून मला मोठा आश्चर्य वाटलं. कृपया मला सांगा की कोण नरकात जातं आणि कोण स्वर्गात, आणि हे कसं ठरतं? भगवान विष्णूंनी नारदांचे बोल ऐकून हसत म्हणाले, देवर्षी, संसारात कर्मांचे फळ माणसाच्या आंतरिक उद्देश आणि विवेकावर अवलंबून असतं. अनेकदा जे प्रकट रूपात पुण्य दिसतात ते देखील पाप असू शकतात. या विषयावर एक प्राचीन इतिहास सांगितला जातो, जो आज मी तुम्हाला सांगतो. या कथेला ऐकून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. म्हणूनच तुम्ही ही कथा लक्षपूर्वक पूर्ण ऐका. जो कोणी या कथेला ऐकतो त्याचे कोट्यवधी पाप नष्ट होतात आणि त्याला विष्णुलोकाची प्राप्ती होते. देवर्षी म्हणतात, हे प्रभू, तुमच्या मुखातून ही कथा ऐकणं माझं सौभाग्य आहे. मी ही कथा लक्षपूर्वक पूर्ण ऐकेन आणि याचा प्रचार करेन. मग भगवान विष्णू नारदजींना ती कथा सांगू लागले. ही कथा अत्यंत ज्ञानवर्धक आहे. या कथेत माणसांनी केलेल्या पाप आणि पुण्याचं वर्णन आहे आणि त्याच्या आधारावर मिळणाऱ्या शिक्षा याबद्दल सांगितलं आहे.
त्यामुळे प्रत्येक माणसाने ही कथा लक्षपूर्वक ऐकावी. अर्धवट ज्ञान घातक असतं. म्हणून मित्रांनो, तुम्ही ही कथा पूर्ण ऐकाच. तर चला, तुम्हाला ती कथा ऐकवतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवर्षी, पूर्वीच्या काळात मध्यदेशातील एका नगरात एकाच वेळी 5 माणसांचा मृत्यू होतो आणि ते सर्व मृत्यूनंतर यमलोकात पोहोचतात. तेथील दृश्य पाहून ते सर्व भयभीत होतात. त्याच अंग अंग थरथरू लागतं. यमलोकात विशालकाय आकाराचे यमराज सुवर्णाने बनवलेल्या सिंहासनावर विराजमान असतात. त्यांच्या जवळ चित्रगुप्त बसलेले असतात, ज्यांच्याकडे सर्व प्राण्यांचं लेखाजोखा ठेवलेलं असतं. यमाचे दूत प्राण्यांना पुढे ढकलत असतात. काही माणसं जोरजोरात हंबरडा फोडत असतात, तर काही माणसं अत्यंत आनंदाने पुढे चालत असतात. स्वर्गाच्या दारातून सुंदर प्रकाश दिसत असतो, तर नरकाच्या दारातून धगधगणाऱ्या अग्नीच्या ज्वाला दिसत असतात. हे भयानक दृश्य पाहून ते पाचही एकमेकांशी बोलू लागतात आणि आपल्या पापांबद्दल चर्चा करू लागतात. त्या पाचांपैकी 4 लोकांनी आपल्या जीवनात फार पाप केलेली असतात आणि त्यांना हे लक्षात येत की आता ते चारही नरकातच जाणार आहेत. त्या चारांमध्ये एक चोर असतो, दुसरी वेश्या असते, तिसरा विद्वान ब्राह्मण असतो, चौथा एक राजाचा सैनिक असतो आणि पाचवा एक धनाढ्य शेतकरी असतो. ते पाचही आपल्या कर्मफळांना भोगण्यासाठी तयार होतात. मग एक एक करून सर्व पापी आणि पुण्य आत्मा पुढे चालू लागतात. ते चार एकमेकांना आपल्या पापांबद्दल सांगू लागतात. सर्वात आधी तो चोर बोलू लागतो. त्याचा आवाज थरथरत होता आणि त्याचा चेहरा गडद पश्चात्तापाने भरलेला होता. त्याने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, माझं नाव हरिदास आहे. मला माहीत आहे की मी आयुष्यभर खूप पाप केलं आहे. मी दुसऱ्यांचं धन चोरलं, त्यांना त्रास दिला आणि कधीकधी त्यांचं आयुष्यही उद्ध्वस्त केलं. मला माहीत होतं की जे मी करत आहे ते चुकीचं आहे, पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. माझं कुटुंब भुकेलं होत, माझ्याकडे काही काम नव्हतं आणि प्रत्येकजण मला दूर सारत होता. मी चोरी करून जे धन मिळवलं त्याने मी माझ्या कुटुंबाचं पोट भरलं. पण आता मला या गोष्टीचं पश्चात्ताप आहे की मी किती लोकांना दुःख दिलं आहे. आता यमराज मला शिक्षा देतील. मला भीती वाटते की मला नरकाच्या यातना सहन कराव्या लागतील. असं म्हणताना हरिदासच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले.
त्याचा आवाज थरथरू लागला आणि त्याचा चेहरा अपराधबोधाने भरला होता. यानंतर कमलिनी, जी एक वेश्या होती, ती तिचं दुःख व्यक्त करू लागली. तिच्या आवाजात देखील वेदना आणि ग्लानी होती. तिने गहन उदासीने सांगितलं, माझं नाव कमलिनी आहे. मला माहीत आहे की शास्त्रांनुसार जी स्त्री अनेक पुरुषांशी संबंध ठेवते तिला नरकात पाठवलं जातं. पण मी हे सर्व जाणून बुजून केलं नाही. जेव्हा मी लहान होते तेव्हा एका दुष्ट व्यक्तीने मला जबरदस्तीने वेश्या बनवलं. माझी इच्छा नव्हती की मी हे जीवन जगावं. मी वाटत होते की मी कोणत्या सन्माननीय जीवनात असावं, पण माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग नव्हता. मी नको असतानाही ते सगळं सहन केलं जे माझ्यासोबत झालं. आता मला माहीत नाही की माझ्या या पापांच काय होईल. मला हेही माहीत नाही की पुढच्या जन्मात मला कोणत्या रूपात जन्म घ्यावा लागेल. मी नरकात जाण्यास तयार आहे, कारण जे काही मी केले त्याची माफी होऊ शकत नाही. कमलिनीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या आत्म्यात गहन वेदना होती. जणू ती तिच्या संपूर्ण आयुष्याचं ओझं आपल्या खांद्यावर उचलत होती. तिच्या डोळ्यात ती वेदना दिसत होती जी तिने वर्षानुवर्षे दडवून ठेवली होती. मग सूर्यकेतू, जो राजाचा सैनिक होता, त्याने बोलायला सुरुवात केली. त्याचा आवाज गंभीर आणि उदास होता. जणू त्याला आयुष्यातील पापांची जाणीव होत होती. त्याने दुःखाने सांगितलं, भाऊ, माझं नाव सूर्यकेतू आहे. आपल्यापैकी सर्वात मोठा पापी मीच आहे. मी खूप मोठे पाप केले आहे. मी राजाचा सैनिक होतो, म्हणूनच मी लोकांवर जबरदस्ती करत होतो. मी किती जणांचे प्राण घेतले आहे. किती निरपराध लोकांना त्रास दिला आहे. ना जाणे किती निरपराध लोकांना माझ्या हातून शिक्षा मिळाली आहे. यमराज मला कधीच माफ करणार नाहीत आणि निश्चितच मी नरकात जाईन. पण मी हे सर्व पाप जाणून बुजून केलेलं नाही. माझ्या कुटुंबाच्या पालनपोषणासाठी मला हे पाप करावं लागलं आहे. आमचा राजा जे सांगायचा त्याचं पालन आम्हाला करावं लागायचं. राजा विरुद्ध कोणी साधारण माणूस जाऊ शकत नाही. हे पाप करताना मला खूप दुःख व्हायचं, पण मी हे जाणून होतो की यामुळे मला नरक मिळेल. पण कुटुंबाच्या मोहामुळे मी हे केलं आहे. पण पाप तर पापच असते. पाप करून पश्चात्ताप करायचा काय फायदा? म्हणूनच माझं नरकात जाणं ठरलेलं. त्यानंतर विद्वान पंडित बोलतो, भाऊ, आपल्यामध्ये सर्वात मोठा पापी मीच आहे.
तुम्ही लोकांनी जे पाप केले ते जाणून बुजून केलं नसेल किंवा कोणीतरी जबरदस्तीने करवून घेतले असेल किंवा नाईलाजाने केले आहे. पण मी तर विद्वान होतो. मला सर्व सत्यसत्य माहीत होतं. मला चांगलं वाईट याचं ज्ञान होतं, तरीही मी लोभाने हे पाप केलं आहे. शास्त्र सांगतात की जो सर्व काही जाणूनही पाप करतो तो निश्चितच नरकात पडतो. मी माझ्या ज्ञानाचा दुरुपयोग केला आहे. मी माझ्या ज्ञानाचा उपयोग लोकांच्या मदतीसाठी केला नाही, तर धन कमावण्यासाठी केला आहे. माझ्या घराची परिस्थिती अत्यंत गरीब होती. माझे वडील भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होते. पण मी माझ्या घराची गरिबी दूर करण्यासाठी धन घेऊन ज्ञान दिलं आहे. शास्त्र सांगतात की जो विद्वान ब्राह्मण आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग करतो त्याला निश्चितच नरकात जावं लागतं. मी लोकांना ज्ञान देण्यासाठी त्यांच्याकडून पैसे घेतले आहे. कधीही कोणाला मोफत ज्ञान दिलं नाही. म्हणूनच आपल्यामध्ये सर्वात मोठा पापी मीच आहे आणि मला नरकात जावं लागणार. सर्वांच्या चेहऱ्यावर पश्चातापाच्या गडद रेषा स्पष्ट दिसत होत्या. त्याच्या डोळ्यात अश्रू होते आणि त्याचं डोकं लाजेने झुकलं होतं. ते त्यांच्या आत्म्याच्या ओझ्याखाली पूर्णपणे मोडले होते. हे सर्व ऐकून महिपाल, जो एक घमेंडखोर शेतकरी होता, हसू लागला. त्याच्या चेहऱ्यावर अहंकार आणि गर्व स्पष्ट दिसत होता. त्याने टोमणे मारत म्हटले, तुम्ही चौघे इतके मोठे पापी आहात की तुम्हाला नरकात जायलाच हवे. तुम्ही लोकांनी घोर पाप केले आहे आणि म्हणूनच यमराज तुम्हाला कधीही माफ करणार नाही. इथे उपस्थित मी एकटाच सर्वात पुण्यवान आहे. मी माझ्या आयुष्यात खूप पूजा पाठ केली आहे. ब्राह्मणांना दान दक्षिणा दिली आहे. मी मृत्यूपूर्वी गाय दान केली आहे. आणि आता माझी सर्व मुले आणि नातवंडे माझ्या आत्म्याच्या मुक्तीसाठी मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. ते माझ्यासाठी श्राद्ध, दान, तर्पण करत आहे, यज्ञ करत आहे. त्यामुळे मी सर्वात पुण्यवान आहे. माझ्या 3 बायका आणि 10 मुलं आहेत. एवढे लोक माझ्या मुक्तीसाठी उपाय करत आहेत. आणि हो, मी माझ्या आयुष्यात कधीही कोणतेही पाप केले नाही आणि जाणून बुजून केले असतील तर माझ्या मुलांच्या श्राद्धादी कार्यांमुळे माझे पापही नष्ट होतील. मी नित्य देवपूजा करत होतो, मंदिरात जात होतो, दारावर आलेल्या अतिथींना भोजन देत होतो. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की यमराज मला नरकात टाकणार नाही आणि मला मोक्ष प्राप्त होईलच. नंतर ते पाचही हळूहळू पुढे जाऊ लागतात आणि जेव्हा त्यांचा वेळ येतो तेव्हा त्या पाचही जणांच्या पापपुण्य कर्मांचे मूल्यांकन केले जाते.
सर्वात आधी क्रम येतो त्या चोराचा, ज्याचे नाव हरिदास होते. हरिदासाचे हिशेब झाले. चित्रगुप्तांनी त्याच्या कर्मांचे लेखाजोखा काढले आणि यमराजांनी त्याच्या पाप पुण्याचे मूल्यांकन केले. काही वेळ विचार केल्यानंतर यमराजांनी निर्णय घेतला की हरिदासला स्वर्गाचा मार्ग प्राप्त होईल. हे ऐकून हरिदास आश्चर्यचकित झाला. त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की त्याला स्वर्गात स्थान मिळणार आहे. तो आनंदाने स्वर्गाच्या द्वाराकडे जाऊ लागला. त्यानंतर कामिनीची बारी आली. चित्रगुप्तांनी तिच्या कर्मांचे लेखाजोखा काढले आणि यमराजांनी तिच्या पाप पुण्याचे मूल्यांकन केले. काही वेळ विचार करून यमराजांनी तिच्या पाप पुण्याचे मूल्यांकन करून तिलाही स्वर्गात जाण्याचा आदेश दिला. हे ऐकून कामिनीच्या डोळ्यात अश्रू आले. तिला विश्वास बसत नव्हता की तिच्या इतक्या मोठ्या चुकीनंतरही तिला स्वर्गात स्थान मिळेल. ती कृतज्ञतेने भरलेली काही न बोलता स्वर्गाच्या द्वाराकडे चालू लागली. नंतर तिसऱ्या क्रमांकावर सिपाही सूर्यकेतूची बारी आली. चित्रगुप्तांनी त्याचेही कर्मांचे हिशोब केले आणि यमराजांनी त्याचे पाप पुण्याचे मूल्यांकन केले. काही वेळ विचार केल्यानंतर यमराजांनी त्यालाही स्वर्गात पाठवण्याचा आदेश दिला. सूर्यकेतूच्या चेहऱ्यावर मिश्र भावना होती, पश्चाताप आणि आनंद. त्याने त्याच्या जीवनात केलेल्या पापांचे दुःख जाणवले, परंतु तोही आनंदाने स्वर्गाच्या दिशेने चालू लागला. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर विद्वान ब्राह्मण वाचस्पतीची बारी आली. चित्रगुप्तांनी त्याच्या कर्मांचे लेखाजोखा काढले आणि काही वेळ विचार करून यमराजांनी त्यालाही स्वर्गात जाण्याचे आदेश दिले. तो विद्वान ब्राह्मण विचार करू लागला, मी तर पाप केले आहे, मग मला स्वर्गात का पाठवत आहेत? वाचस्पतीला हा निर्णय आश्चर्यचकित करून गेला, परंतु त्याने ते स्वीकारले आणि तोही स्वर्गाच्या दिशेने चालू लागला. त्या चौघांना स्वर्गात जाताना पाहून तो धनवान शेतकरी फार दुःखी आणि क्रोधित झाला. तो विचार करू लागला, हे कसे न्याय आहे? या पाप्यांना स्वर्गात जाण्याची संधी मिळत आहे, मग मी केलेल्या पुण्याचे काय? पापी आणि पुण्यवान एकाच ठिकाणी जातील तर पुण्य करण्याचा उपयोग काय? त्यानंतर त्या धनवान शेतकऱ्याला जोरात ढकलले जाते आणि त्याला सांगितले जाते, अरे पापी, तू पुढे चल, तुला नरकात टाकले जाईल. यमराज तुला कधीही माफ करणार नाही. हे ऐकून तो धनवान शेतकरी घाबरून जातो आणि म्हणू लागतो, मी तर स्वर्गात जाईन, मी कोणतेही पाप केलेले नाही. नंतर तो धनवान शेतकरी यमराजांसमोर येऊन उभा राहतो. चित्रगुप्त त्याच्या कर्मांचे लेखाजोखा पाहतात आणि त्याच्या पाप पुण्याचे मूल्यांकन करतात.
तेव्हा त्याच्या पापाचे पारडे जड होते आणि यमराज त्याला म्हणतात, अरे दुष्ट, तू खूप मोठा अपराध केला आहेस. तू तर नरकात जाण्यासच योग्य आहेस. हे ऐकताच तो शेतकरी थरथर कापू लागतो आणि यमराजांना म्हणतो, हे धर्मराज, हा अन्याय आहे. मी तर आयुष्यात पाप केलेले नाही आणि पुण्यच केले आहे. तुम्ही मला नरकात का टाकत आहात? आणि माझ्या आधी जे चार लोक गेले ते तर घोर पापी होते. त्यांनी मोठमोठे पाप आणि अपराध केले होते, तरीही तुम्ही त्यांना स्वर्गात टाकले आहे. माझ्याबरोबर असा अन्याय का करत आहात? जर असा अन्याय झाला तर कोणता माणूस पृथ्वीवर पुण्य करेल? तेव्हा यमराज म्हणतात, ते चारही लोकांनी केलेले पाप तुझ्या एका पापासमोर काहीच नाही. तुझ्या एका पापामुळे तुझे सर्व पुण्य नष्ट झाले आहे. जर तू ते पाप केले नसते तर तू स्वर्गात जाऊ शकलास, पण तू ते पाप जाणून बुजून केले आहेस, त्यामुळे तुला नरकात जायलाच हवे. यमराज म्हणाले, हरिदासने आपल्या आयुष्यात चोरी केली होती, परंतु त्याने कधीही कोणत्याही गरीब किंवा निरपराध व्यक्तीच्या घरी चोरी केली नाही. तो फक्त श्रीमंत आणि अहंकारी लोकांच्या घरात चोरी करत असे. त्याने चोरलेले धन मुख्यतः गरीब आणि उपाशी लोकांना अन्न देण्यासाठी वापरले. हरिदासाचे हृदय दयाळू होते आणि त्याने आपल्या आयुष्यात अनेक उपाशी लोकांना अन्न आणि पाणी दिले आहे. त्याचे हे पुण्य त्याच्या पापांपेक्षा मोठे होते, त्यामुळे त्याला स्वर्गाचा मार्ग प्राप्त झाला. हे ऐकून महिपालने आपले डोके खाली केले. त्याच्या डोळ्यात पश्चाताप दिसू लागला, पण यमराजांनी त्याला जास्त वेळ न देता पुढे म्हणाले, हे दृष्टा, कामिनी वेश्या होती, परंतु तिने हे पाप जाणून बुजून केले नव्हते. तिला जबरदस्तीने वेश्यावृत्तीत ढकलले गेले होते. पण तिने आपल्या आयुष्यात इतर वेळी पशु, पक्षी आणि निराधार जनावरांची सेवा केली होती. तिने रोज पक्ष्यांना दाणे टाकले आणि जखमी जनावरांची देखभाल केली. तिच्या आत्म्यात करुणा होती आणि तिचे पुण्य तिच्या जीवनातील पापांपेक्षा जास्त होते, म्हणून तिलाही स्वर्गात स्थान मिळाले. यानंतर यमराज म्हणाले, सूर्यकेतू, त्याने आपल्या आयुष्यात असंख्य लोकांचे प्राण घेतले आहेत, परंतु तो आपल्या राजाच्या आदेशांचे पालन करत होतास. अनेक वेळा त्याने आपल्या आत्म्याला समजवण्याचा प्रयत्न केला की जे काही तो करत आहेस ते चुकीचे आहे, पण आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी आणि पोट भरण्यासाठी त्याने हे काम केलेस. तरीही त्याने अनेक वेळा गरिबांना अन्न दिले आणि आपल्या पापांचे प्रायश्चित्त केले. त्यामुळे त्याचे पुण्य त्याच्या पापांपेक्षा जास्त निघाले आणि त्यालाही स्वर्ग मिळाला. महिपाल आता आणखी अधिक लाजिरवाणा झाला.
त्याच्या डोळ्यांत पश्चातापाचे अश्रू होते, परंतु यमराजांनी त्याला आपल्या शेवटच्या निर्णयासाठी तयार केले. यमराज म्हणाले, विद्वान वाचस्पतीने आपल्या ज्ञानाचा दुरुपयोग केला होता. त्याने धनाच्या लोभात येऊन आपल्या शास्त्राच्या ज्ञानाचा व्यापार केला. परंतु त्याने आपल्या आयुष्यात कधीच कोणाला अडचणीत सोडले नाही. त्याने गरिबांना मदत केली, गायींची सेवा केली आणि आपल्या विद्वत्तेमुळे अनेकांचे उद्धार केले. त्यामुळे त्याचे पुण्य त्याच्या पापांपेक्षा मोठे होते. म्हणून त्यालाही स्वर्गाचा मार्ग मिळाला. इतके ऐकून तो धनवान शेतकरी म्हणाला, हे धर्मराज, या चौघांनी जसे पुण्य केले आहे तसे मीही केले आहे आणि त्यांच्यापेक्षा जास्तच केले आहे. तरीही मी असा कोणता पाप केला आहे की ज्यामुळे मला नरकात पाठवले जात आहे? यमराज म्हणाले, हे दुष्ट, आठव, तू एका अबला विधवा स्त्रीवर खोटा आरोप लावला होता की तिने तुझ्या घरी चोरी केली आहे आणि त्यासोबतच तू तिच्यावर अनेक अन्य खोटे आरोप लावले होते. तिला व्यभिचारीण आणि वेश्या म्हणत तिच्या चारित्र्याचे हनन केले. राजाने तुझ्या या खोट्या आरोपाला सत्य मानून तिला मृत्यूदंड दिला होता. महिपाल, तू तुझ्या जीवनात कित्येक पुण्य केले असतील, परंतु एका पापाने तुझे सर्व पुण्य नष्ट केले आहे. तुझा खोटा आरोप त्या निरपराध स्त्रीवर तिला मृत्यूला नेणारा ठरला आणि त्यामुळे तुझे सर्व पुण्य नष्ट झाले आहे. माणसाचे पुण्य आणि पाप हे दोन्ही त्याच्या कर्मांचे फळ असते, परंतु इतरांवर खोटे आरोप करण्याचे पाप हे सर्वात मोठे असते आणि त्याचे प्रायश्चित्त नाही. त्यामुळे तुला नरकात जावे लागेल. महिपाल भयभीत झाला. तो कापत म्हणाला, परंतु मी हे जाणून बुजून केले नव्हते. मला माहीत नव्हते की माझ्या या आरोपामुळे तिचा मृत्यू होईल. मी फक्त माझ्या धनाचे रक्षण करत होतो. यमराज म्हणाले, हे पापी मनुष्य, ब्रह्महत्या, चोरी, मद्यपान इत्यादी पापांचे प्रायश्चित्त करून त्यातून मुक्त होता येते, परंतु इतरांवर खोटे आरोप केल्यावर त्याचे प्रायश्चित्त नाही. जो इतरांवर खोटे आरोप करतो आणि सत्य माहीत असूनही त्यांना खोटे ठरवतो, तो सर्वात मोठा पापी आहे. त्याने केलेले सर्व पुण्य नष्ट होते. त्यामुळे तू जितकेही पुण्य केले आहेस ते सर्व तुझ्या एका पापामुळे नष्ट झाले आहे. महिपालच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले.
त्याचा आवाज थरथरत होता जेव्हा त्याने म्हणाले, हे धर्मराज, मी माझ्या जीवनात अनेक दान केले, देवतांची पूजा केली, ब्राह्मणांची सेवा केली. परंतु हे एक पाप जे मी कधी कल्पनाही केली नव्हती की इतके मोठे ठरेल, माझ्या सर्व पुण्यांचा नाश करून टाकेल. काहीही प्रायश्चित्त नाही का ज्यामुळे मी या पापातून मुक्त होऊ शकेन? यमराजांनी त्याच्याकडे कठोर नजरेने पाहिले आणि म्हणाले, नाही महिपाल, तू तुझ्या जीवनात त्या निर्दोष स्त्रीवर जे आरोप लावले होतेस त्याचे परिणाम असे आहेत की तुझे सर्व पुण्य नष्ट झाले आहे. आता तुला नरक यात्रेचा सामना करावा लागेल. नंतर यमराजांनी यमदूतांना सांगितले की या पापी शेतक्याला नरकात घेऊन जा. महिपाल यमराजांच्या या कठोर निर्णयाने पूर्णपणे खचला होता. तो रडत होता आणि यमदूत त्याला नरकात घेऊन जात होते. त्याच्या मनात फक्त पश्चाताप आणि ग्लानी होती. हे देवर्षी, अशा प्रकारे त्या चौघांनी पाप करूनही त्यांना स्वर्गाची प्राप्ती झाली. पण त्याने जघन्य अपराध केला. एका अबला स्त्रीवर खोटे आरोप करून तिच्या चारित्र्याचा हनन केल. एक स्त्री नेहमीच पूजनीय असते. जोही पुरुष स्त्रीवर खोटे आरोप करतो त्याला महापाप लागते. कधीही कोणत्या स्त्रीची दुर्बलता पाहून तिचा फायदा घेऊ नये. परकी स्त्रीला नेहमीच आई मानावे. जो परकी स्त्रीवर वाईट नजर टाकतो त्याला पाप लागते. जो विधवा दुःखी स्त्रीला सतावतो त्याला नरकात जावे लागते. माणसाने कधीही सत्याचा मार्ग सोडू नये. सत्याच्या मार्गावर चालूनच स्वर्गाची प्राप्ती होते. सत्याचा मार्ग सोडल्याने माणसाचे सर्व पुण्य नष्ट होते. मित्रांनो, कधीही कोणावर खोटे आरोप करू नका. सत्य माहीत असूनही सत्याचा मार्ग सोडू नका. जो इतरांवर खोटे आरोप करतो त्याला यमराज कधीही क्षमा करत नाही. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण अवश्य लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले सर्वांचे धन्यवाद.